नाशिकपासून एस टी बसने प्रवास करत देवळा, सटाणा, पिंपळनेर, चिंचवडा मार्गे पोचलो नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यामध्ये. दुपारची वेळ झाली, जेवणासाठी गेलो स्टँडसमोर गुरुकृपा भोजनालयात. ऐंशी रुपयाची स्पेशल चविष्ट खानदेशी जेवण पोटभर जेवलो. तिथून पुढे जात रिक्षाला वीस रुपये भाडे देत नवापूर रेल्वे स्टेशनला पोचलो. नवापूर रेल्वे स्थानकाला जगावेगळी ओळख आहे, कारण महाराष्ट्र आणि गुजरात या दोन राज्यांमध्ये विभागलेले एकमेव रेल्वे स्थानक. या संबंधित संपूर्ण माहितीपूर्वक व्हिडिओ बनवला आहे. व्हिडिओची लिंक तुम्हाला मिळून जाईल कमेंट बॉक्समध्ये. नमस्कार मंडळी, कसं काय? स्वागत आहे सर्वांचे खानदेश विभागातील नंदुरबार जिल्ह्यातल्या नवापूर या तालुक्यामधून. नवापूर गाव आणि नवापूरची प्रसिद्ध गोष्ट इकडची अहिराणी बोली आणि त्यासोबत इकडचं रेल्वे स्टेशन जे ऑपरेट केले जातं पश्चिम रेल्वे यांच्याद्वारे, कारण महाराष्ट्र आणि गुजरात या दोन राज्यांमध्ये एकमेव हा येणारा रेल्वे स्थानक कोणता? नवापूर. तर या स्टेशनची स्पेशालिटी काय यावरती संपूर्ण मी व्हिडिओ बनवला आहे, आवर्जून पहा. लिंक तुम्हाला मिळून जाईल आपल्या आजच्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. काळोख पडलाय, संध्याकाळचे साडेसहा वाजले. विरंगुळा होण्यासाठी आलोय मस्तपैकी झोका झुलायला, कारण आज आपली इथून जर्नी होणार मुंबईकडे एक नऊ शून्य शून्य चार लेजेंडरी खानदेश एक्सप्रेसने. कोणी कोणी हा प्रवास केला आहे जरा नक्की कमेंट करून सांगा. ट्रेन सुटते भुसावळवरून, जी तुम्हाला सोडते थेट दादरला, आणि हिचा रूट असेल भुसावळ, पुढे मग अमळनेर, नवापूर, बारडोली, व्यारा, उधना असं करत थेट वापी, वलसाड, पालघर, विरार, बोरिवली, दादर. नवापूर रेल्वे स्टेशनचा बाहेरचा परिसर बघा, एकदम शांत वाटतोय. बाजूला चिकटूनच हायवे जो येतो धुळे, साक्री, नवापूर, जो घेऊन जाईल थेट व्यारा, बारडोली, सुरतला. ज्या ट्रेनने माझा प्रवास होणार तिचा टायमिंग रात्री उशीर आहे, पावणे दहा वाजता, नऊ पंचेचाळीस, म्हणजे अजून टाइम आहे, बऱ्यापैकी टाइम आपल्याकडे. तो जरा घेऊ, लहानपणीची एक आठवण जगून घेऊ, लहानपण दे ग देवा, खऱ्या अर्थाने एन्जॉय करून घेऊ. ट्रेनचं टायमिंग पावणे दहा वाजता, बरोबर नियमाप्रमाणे एक तासाची तिकीट मला मिळाली नवापूर ते दादर. किती किलोमीटर अंतर आहे? तीनशे बावन्न. त्यासाठी लागणारं तिकीट भाडे एकशे पंचवीस रुपये. आणि पाहू शकता मी पेमेंट कोणत्याद्वारे केलं आहे, U P I I D. आधीपासून कॅश कार्ड हे सुरूच आहे पेमेंटसाठी. आता नवीन टेक्नॉलॉजी, स्कॅन करून तिकीट मिळवा. परंतु जे एक्सप्रेसचे तिकीट बुक करणारे आहे आणि त्या तिकीटसाठी तुम्ही ऑनलाईन स्कॅन करून पैसे पाठवताय आणि समजा तुम्हाला ॲट अ टाईम ती कॅन्सल करायची असेल तर त्याचे पैसे लगेच मिळणार नाही. आपण ऑफलाईनने भरतो, लगेच एकशे वीस काय साठ रुपये काढून देतात. इव्हन ऑनलाईन पण आपण तिकीट कॅन्सल केली तर सात दिवसांनी पैसे येतात, परंतु स्कॅन करून तुम्हाला पैसे लगेच येत नाही. त्याची मोठी प्रोसिजर आहे, फॉर्म भरून द्यावा लागतो, तेव्हा जाऊन तुम्हाला कुठे पैसे मिळतील. लोकल प्रवास, पॅसेंजर किंवा जनरल ठीक आहे, परंतु एक्सप्रेससाठी तुम्ही सीट बुक करताय आणि ती तिकीट मिळवण्यासाठी तुम्ही ऑनलाईन पैसे पे केले तर ते कृपया करू नका, कारण कॅन्सलेशन वेळी मात्र मोठा प्रॉब्लेम येतो. नवापूर रेल्वे स्थानक बघा किती शांत आहे. आपण आज फ्लॅट क्रमांक एक नंबरवरती, तीन नंबरला येते सुरत नंदुरबार MEMU. या स्टेशनच्या आसपास तुम्हाला जेवण वगैरे असं काय मिळणार नाही. मिळेल तर नाश्ता आणि चहा, बस त्यामध्ये समाधानी राहा. आता जस्ट चेक केली, ट्रेन सुटली नंदुरबारवरून. तोवर जरा मस्तपैकी झोप काढू.
कृपया लक्ष असू द्या, गाडी क्रमांक एक नऊ शून्य शून्य चार भुसावळ बांद्रा एक्सप्रेस थोड्याच वेळेत प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर येत आहे.
ट्रेनची अनाउन्समेंट झाली खरी, तीन भाषेमध्ये होते, इंग्लिश, हिंदी, मराठी. मला वाटलं गुजरातमध्ये पण होईल, पण गुजरातीमध्ये होत नाही. पण या लपडं इथे की कोच पोझिशन लावली नाही आहे की कोणकोणते डबे कुठे लागतील आणि अनाऊन्स करत नाही. बघा, फक्त अनाऊन्स करते ट्रेन येणार, पण कोच पोझिशन काय सांगतच नाही. ट्रेनचा अरायवल टायमिंग पावणे दहा, पण आपली ट्रेन येते नऊ बत्तीस. बारा मिनिटे आधी येते आपली ट्रेन, बारा मिनिटं आधी. <laughs> आली आली ट्रेन आली. अरे बाबा, पुढे गेलं पुढे गेलं. चला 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 चला. गर्दी आहे बाबा, गर्दी आहे, भयंकर खाली गर्दी आहे. हे बघा, हे सगळे स्टँडिंगने झालेत. <laughs> चला चला, या बाहेर या. चला चला भाऊ, साईडला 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 बा, चला चला. ट्रेन मध्ये गर्दी आहे, भरपूर गर्दी आहे, बघू शकता. आता ही गर्दी कितपर्यंत बघायला लागेल, कारण आपला ट्रेन सोडेल दादरला ठीक पहाटे पाच सव्वा पाचला. बॅग लावू साईडला. इथं एक मिस्टेक झाली, या ट्रेनचा टायमिंग नवापूरला पावणे दहाचा नसून साडे नऊचा आहे, नऊ पस्तीस. मला वाटलं पावणे दहाचा आहे, कारण एकीकडे दाखवते पावणे दहा, एकीकडे दाखवते नऊ पस्तीस. जास्त नाही, दोन मिनिटं गाडी थांबली, लगेच रवाना थेट गुजरातच्या दिशेने. स्टेशनवरती प्रवेश करताना केला महाराष्ट्र राज्यातून, आता बाहेर निघताना होतोय गुजरात राज्यामध्ये. हीच आहे स्टेशनची खासियत नवापूरमध्ये. जनरल डब्बा तर पूर्ण भरलाय, अगदी खाली पण लोक बसली. आणि आता ही गर्दी कुठं कमी होईल? भेस्तनला. नवापूरच्या पुढे या ट्रेनचा ऑफिशियल हॉल्ट आहे व्याराम, बारडोली, पुढे अजून एक तरी आहे आणि मग भेस्तन, म्हणजे लाईन कनेक्ट होते थेट उधना या ठिकाणी. उधना जंक्शन पासून लाईन पास होते नंदुरबारसाठी, नंदुरबार, जळगाव, भुसावळ या ठिकाणी. त्याला गपचूपणे शांत बसायला लागेल, थंडी पण लागते आणि आजूबाजूने पब्लिक पूर्ण भरली आहे. तर कधी कमी कुठे होईल थेट भेस्तानला. कसली गाडी मारली राव, एक नंबर. सत्तर पंच्याहत्तर सत्तर पंच्याहत्तर स्पीडने गाडी मारते आणि आपण पोचलो गुजरात राज्यातील व्यारा स्टेशनवर. व्यारा गुजरात राज्यातील तापी जिल्ह्याचा एक मुख्य ठिकाण. आधी सुरतमध्ये होतं, मग दोन हजार सात साली हा जिल्हा वेगळा करण्यात आला तापी, आणि तापीमधलं हे व्यारा, व्यारा गाव.
शून्य चार भुसावळ दादर एक्सप्रेस चोख સમયમાં પ્લેટફોર્મ ક્રમાંક એક થી ચાલે.
તૈયાર છે.
व्याराला येऊन या ट्रेनचे अनाउन्समेंट होते भुसावळ दादर, जबकि नवापूरला होते भुसावळ बांद्रा टर्मिनस. मी पण कन्फ्युज होतो नेमकं कुठली ट्रेन येते बा, बांद्रावाली येते की दादरवाली. पण या ठिकाणी बघितलं तर समोर रेक शेअरिंग होत आहेत, पोरबंदर दादर, दादर भुसावळ. आणि दादर भुसावळ बघा किती नंबर आहेत, तीन नंबर आहेत. त्यामध्ये एक रेग्युलर आहे आणि दोन हॉलिडे जादा स्पेशल. एकूण दोन फ्लॅटचं रेल्वे स्टेशन आहे व्यारा, दोन मेन लाईन, दोन लूप लाईन. कोण आहेत की नाही व्यारामधून जरा नक्की कमेंट करून सांगा. हॅशटॅग आम्ही व्याराकर, हॅशटॅग आमचं व्यारा. आता पुढे येणारा स्टॉप बारडोली, पुढे मग चलतन, मग भेस्तन, जी मेन आपली लाईन कनेक्ट होते सुरत, बोरिवली, विरार त्या साईडला जायला. टाइम झाला रात्रीचे अकरा पन्नास आणि आपली गाडी पोचली भेस्तन. नवापूर ते भेस्तन आतापर्यंत आपण शंभर किलोमीटरचा प्रवास पूर्ण केला. या ठिकाणी जी गर्दी झाली होती पूर्णपणे रिकामी होत पुन्हा एकदा भरायला सुरुवात होईल. आणि अशा प्रकारे शंभर किलोमीटरचा प्रवास करून फायनली सीट मिळाली. लोक उतरण्याआधीच चढतायत सीट पकडायला. स्ट्रगल आहे बाई, स्ट्रगल आहे. भेस्तनला जेवढी ट्रेन कमी झाली तेवढी भरली. आता आपला रेग्युलर रूट चालू झालाय, वलसाड, वापी, नवसारी, पुढे पालघर, विरार, बोरिवली, लास्ट आपला दादर. नवापूरपासून मुंबईकडे येण्यासाठी एकूण तीन रेल्वे आहेत. एक नऊ शून्य शून्य चार भुसावळ दादर खानदेश एक्सप्रेस, एक नऊ चार दोन सहा नंदुरबार बोरिवली बोरिवली एक्सप्रेस आणि शून्य नऊ शून्य पाच दोन भुसावळ दादर हॉलिडे स्पेशल. यापैकी नंदुरबार बोरिवली दररोज सेवा देणारी ट्रेन, ज्या ट्रेनने माझा प्रवास होतोय एक नऊ शून्य शून्य चार खानदेश एक्सप्रेस, जी दादरसाठी दर रविवार, मंगळवार, गुरुवार या दिवशी उपलब्ध असते. आणि ह्याच ट्रेनचे रेक सुरू होतात शून्य नऊ शून्य पाच दोन ह्या ट्रेनसोबत. भेस्तन नंतर थोडा आराम करता करता डुलकी कधी लागली काही कळालेच नाही. शुभ सकाळ मंडळी, टाइम पाहू शकता, वाजले पहाटेचे चार पंचावन्न आणि आपली ट्रेन आता पोचते दादरला, दादर वेस्टर्न.
तर येस, फायनली पोचलो आपण बरोबर पाच वाजता. पहाटे पाचला आपली गाडी पोचली दादर वेस्टर्न, फ्लॅट क्रमांक सहा. सव्वा पाचचा टायमिंग असून निर्धारित वेळेपेक्षा पंधरा मिनिटं ट्रेन आपली आधी पोचली. आणि काल भेस्तनंतर जी काही झोप लागली ना, नंबर वन. डायरेक्ट उठलो थेट बोरिवली आणि थेट आता दादर. शुभ संध्याकाळ मंडळी. फायनली आपला प्रवास झाला खानदेश एक्सप्रेसचा नवापूर ते दादर. भेस्तनंतर जी काय झोप लागली जबरदस्त. मध्ये मध्ये जागेची, परंतु प्रवासी वर्ग होता जो भरला कुठून भुसावळ, नंदुरबार, पुढे दोंडाईचा, सिंदखेडा या भागातून. तो रिकामी झाला कुठे थेट भेस्तनला. भेस्तननंतर गाडी जास्त कुठे थांबली पण नाही. वापी, वलसाड वगैरे एक दोन पॅसेंजर चढले, पण जी काय झोप लागली एकदम आरामात. उठलो कधी डायरेक्ट थेट मालाड गेल्यानंतर. म्हटलं बरं झाली जाग आली ना, दादर पण झोपलो असतो. आणि मग दादरवरून लोकल ट्रेन पकडत आलो थेट घरी. घरी येऊन परत झोपलो. मला वोटिंग करायला जायचं होतं. हे बघा, मतदान केलेलं आहे. थोडंफार आपल्या एडिटिंगची कामं आटपत पूर्ण करत दुपारी मी आई गेलो वोटिंग करायला. बाबा सकाळी गेले होते, कारण थोडा आराम पाहिजे होता. सकाळी आलो, उठलो दहा वाजता, फ्रेश झालो, कामं आटपली, जेवलो दुपारी, परत थोडा एक तास आराम केला. म्हटलं आता आपल्याला जायला पाहिजे आपलं कर्तव्य बजायला. मतदान कोणी कोणी केलं? तुम्ही केलं की नाही मतदान? मग कमेंट करा, कोणाला केलं ते सांगू नका. वोटिंग केले, आलो संध्याकाळी ग्रीन टी पिला आणि येता त्या जवळ घेऊन आलो, कारण दुपारी खायला भेटलं नाही. म्हटलं संध्याकाळी एकदम काहीतरी प्लॅनिंग करू. सुका जवळा, सुका कोलिम भाकरी, भाकरी तर नाही, चपाती आहे सकाळपासूनच्या, त्यामुळे काही टेन्शन नाही. तर ते सुका जवळा भाजी नेमकी कशी बनवायची एकदम कमी साहित्यामध्ये पंधरा ते वीस मिनिटात. म्हटलं जे कोणी आहेत बॅचलर वगैरे राहतात हॉस्टेलमध्ये, जेवणाची आवड आहे तर तुम्ही आवर्जून आपापल्या घरी ट्राय करू शकता. पण ज्यांना ज्यांना जवळा खायला आवडतो त्यांना. आणि जास्त काय नाही, आपल्याला कोळीम बनवायचं आहे, सुक्क सुक्क कोळीम. साहित्य बघा, जवळा घ्यायचा, त्यासोबत कांदा, एक बारीक चिरलेला कांदा आणि खोबरं, बस एवढंच. आता तवा गरम होतोय, पहिला आधी भाजून घेऊ. आज म्हटलं जरा आईला आराम देऊ, आपण काय ते अशी हलकी हलकी भाजी बनवून घेऊ. जे कोणी बॅचलर आहेत, हॉस्टेलला राहतात आणि त्यांना बनवायचं असेल असं सुका कोळीम, यार बिंदास बनवू शकता. साहित्य एवढंच, फक्त मीठ आणि थोडा मसाला टाकायचा आहे. तर काय करूया, हळू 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 भाजून घेऊया. लाल होत नाही असं कुरकुरीत तोवर भाजून घ्यायचं आहे. वाटलं गॅसचा फ्लेम थोडा मीडियम ठेवा, जास्त ठेवा हरकत नाही, पण हा करपून देऊ नका, एवढं मात्र करायला पाहिजे, नाहीतर मग शिव्या पडल्याच. चला, झाला की नाही लाल? आता हळूहळू काढून घेऊ याच्यामध्ये, सावकाश काढून घेऊ. गरम गरम आहे ना, त्या भांड्यामध्ये आपण घेतलं ॲड करून, एकदम कडक झालं, कुरकुरी. आ शबास. तर थोडंसं तेल घालू आणि मग मिक्स करून आपला कोलिम बनवून घेऊ.
पंधरा ते वीस मिनिटांमध्ये होणार रेसिपी आहे, त्यामुळे काय टेन्शन नाही. तर कांदा चांगला लाल करून शिजवून घेऊ आणि मग खोबरा आणि आपण जो मगाशी जवळा भाजून घेतला तो ऍड करून घेऊ. बस कांदा थोडाफार शिजला की घरगुती मसाला, मसाला तिखट प्रमाणे टाका, म्हणजे चवीनुसार तुम्हाला पाहिजे असेल. कारण काय काय कसं आहे, जवळा म्हटला जवळ्याची भाजी सुका असो ओली असो तिखट खायला भारी वाटते, तर जरा कमी तिखट घालतोय आणि तर मग झणझणीत व्हायचं जरा तिखट तिखट. जसं आपण मसाला मिक्स केला ताबडतोब जो आपण जवळा घेतला होता भाजून कुरकुरीत तो मिक्स करून घ्यायचा आहे. आता चवीनुसार मीठ ऍड करू, मीठ जास्त नाही, कमीच ऍड करा. कोथिंबीर नाही घातली ती चालेल, ऑप्शनलला आहे, पण म्हटलं एकदम जरा डेकोरेटेड वाटावं म्हणून ऍड करते बस. तर कोळीमची ही भाजी बनवण्यासाठी आपल्याला साहित्य काय काय लागले, जवळा एक वाटी जवळा घ्या, एक बारीक चिरलेला कांदा, खोबरं, चवीपुरतं मीठ, मसाला आणि ऑप्शनल म्हणून बारीक चिरलेली कोथिंबीर. सर्व काही आता मिक्स करून झालेलं आहे. आता ज्यांना कांदा एक्स्ट्रा घ्यायचा असेल एक दोन तीन चार घेऊ शकता, त्याप्रमाणे तेल घ्या, कारण कांदा प्रॉपर शिजला पाहिजे. आणि हे सुद्धा आपली ही जवळा सुका सुका जवळा भाजी तयार. आता लास्टला अजूनही टाकायचं आहे कोकम, ज्याशिवाय या भाजीला टेस्ट येणार नाही. बारकी आहेत तीन चार कोकम मिक्स करून घेऊ. या मंडळी जेवायला या. चपाती आपण केली सुका कोलिम भाजी आणि सोलकडी. ही सोलकडी वेगळी जी हॉटेलला मिळते, आपण खातो ना जेवण झालं की, ही सोलकडी म्हणजे आम्ही बोलतो सोलकडी, ऍक्च्युअल नाव कोकमची कढी. खाऊया कशी एकदम सुकी सुकी झाली आहे, थोडी सुकी बनवली आहे. तुम्हाला वाटलं पाहिजे तेल थोडं टाकलं पाहिजे, नक्की टाकू शकता, पण मी तेलाचं प्रमाण कमी ठेवलं आहे. हम्म जबरदस्त,
अप्रतिम सुंदर अशी चविष्ट भाजी, सुका जवळ्याची भाजी.
वा. आई <laughs> आई लाजते, बोलते काय या धिंगण म्हणून ठेवलं सगळा. अजून माझ्याकडे रेसिपी तयार आहे सेम जवळ्याबद्दल. खोबरा, हिरवी मिरची आणि थोडं लसूण घेऊन मस्तपैकी चटणी टाईप. तर पुढच्या एका बघू आता आपले प्रवासाचे व्हिडिओ सुरू असतील, त्यामध्ये गावी गेलो होते नक्की तुम्हाला दाखवेन, कारण पुढच्या आठवड्यामध्ये गावी जायचंय. आणि देवदिवाळी आमची असा दोन डिसेंबरला जाऊ नको, तर गावी जाण्याआधी किंवा गावी गेल्यानंतर नक्कीच तुम्हाला मी रेसिपी बनवून दाखवेन. आणि ती रेसिपी त्याच्यापेक्षा अजून सोपी म्हणजे चटणी टाईप. तर मस्तपैकी जेवण घेतो पोटभर, तुम्ही सुद्धा या जेवायला. आणि आपला आजचा छोटासा खानदेश एक्सप्रेसचा प्रवास आणि ही सुका जवळा कोलिम रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट करा. आणि पुढील महिन्यात आपला प्लॅन झाला तर या खानदेश एक्सप्रेसचा संपूर्ण प्रवास करू, भुसावळ ते दादर किंवा दादर ते भुसावळ. पण त्यासाठी काय करायला लागेल, आजच्या व्हिडिओला आवर्जून एक लाईक करा, शेअर करा आणि पहिल्यांदा कोणी नवीन भेटेल असेल त्यांना नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा. भेटूया मंडळी आता पुढच्या एका नवीन स्पेशल जर्नीमध्ये. तोपर्यंत तुम्ही भूषण गावडेसोबत प्रवास पहा आणि त्याच्यासोबत प्रवास करा.